वेल्हाळे येथील जुन्या बंडातून राखेचे खोदकाम तस्करी रोखा, संयुक्त वन समिती अध्यक्ष विजय पाटलांची तक्रार. भुसावळ तालुक्यातील वेल्हाळे परिसरातील वन विभागाच्या ताब्यातील दीपनगर वीज केंद्राच्या जुन्या बंडातून राखेचे अवैध उत्खनन व वाहतूक होत आहे. वन विभागाच्या पाठबळाने हे उपयोग सुरू आहे, अशी तक्रार संयुक्त वन व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विजय पंढरीनाथ पाटील यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक, वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे केली आहे. मुक्ताईनगर वन विभागाच्या हद्दीत येणाऱ्या वेल्हाळे शिवारात दीपनगर औष्णिक केंद्राचा राखेचा जुना बंड आहे. ही जागा आता वन विभागाच्या ताब्यात आहे. या बंडातून पोकलँडने खोदकाम करून डंपरद्वारे रात्रंदिवस विना परवानगीने राखेची वाहतूक केली जात आहे. त्यासाठी वन विभागाचे राख तस्करांशी हात मिळवणी केल्याचा आरोप विजय पाटलांनी केला आहे. बघत रहा MH 19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.